मित्रमैत्रिणींनो, नमस्कार. पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. आपल्याकरता एक आनंदाची बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आणलेली आहे. ती आहे जिल्ह्यातील आदर्श अंगणवाडी सेविका मदतनीस कार्यगौरव पुरस्काराने सन्मानित 14 अंगणवाडी सेविका, 14 मदतनीसांचा समावेश आहे. त्याबद्दलची सविस्तर अपडेट या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्या मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, जिल्हा परिषद महिला व बाल कल्याण विभागामार्फत गुरुवारी जिल्ह्यातील आदर्श अंगणवाडी सेविका मदतनीसांना उल्लेखनीय कार्याबद्दल कार्यगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. त्यामध्ये 14 अंगणवाडी सेविका, 14 मदतनीस आणि एका पर्यवेक्षकांचा समावेश आहे. जिल्हा परिषद सेस फंडातून महिला व बालकल्याण विभागामार्फत शहरातील जिल्हा परिषद कर्मचारी भवन येथे आयोजित कार्यक्रमात जिल्ह्यातील आदर्श अंगणवाडी सेविका, मदतनीस व पर्यवेक्षकां यांना कार्यगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाला प्रमुख मार्गदर्शक म्हणून प्राचार्य अंजली आंबेडकर उपस्थित होत्या. जिल्हा परिषद अध्यक्ष संगीता आढाव यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून मुख्य कार्यकारी अधिकारी बी वैष्णवी, शिक्षण व आरोग्य सभापती माया नाईक, समाज कल्याण सभापती आम्रपाली खंडारे, महिला व बाल कल्याण सभापती रिझवाना परवीन शेख मुख्तार, कृषी व पशुसंवर्धन सभापती योगिता रोकडे, सत्तापक्ष गटनेता ज्ञानेश्वर सुलताने, सदस्य पुष्पा इंगडे यांच्यासह जिल्हा परिषदेच्या महिला सदस्य, महिला व बालकल्याण विभागाच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी राजश्री कोलखेडे उपस्थित होत्या. जिल्ह्यातील 14 अंगणवाडी सेविका, 14 मदतनीस आणि एक पर्यवेक्षकांना त्यांच्या उत्कृष्ट कार्याबद्दल उपस्थित मान्यवरांच्या हस्ते कार्यगौरव पुरस्कार सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाला जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि महिला व बालकल्याण विभागाचे कर्मचारी उपस्थित होते. सन्मान चिन्ह, पैठणी देऊन केला सन्मान. या कार्यक्रमात जिल्ह्यातील 14 अंगणवाडी सेविका, एक पर्यवेक्षिका आणि 14 मदतनीस कर्मचाऱ्यांना सन्मान चिन्ह, प्रशस्तीपत्र व पैठणी देऊन कार्यगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तर मित्रांनो, ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.